प्रगतशील शेतकरी व खेड येथील यशस्वी उद्योजक म्हणून ओळखले जाणारे सदानंद गंगाराम कदम म्हणजेच आप्पा कदम यांनी आज गुरुवारी वेरळ येथील फार्महाऊसवर पत्रकार परिषद घेत कोकणचा शकुनी नेता कोण या प्रश्नावर येत्या 15 दिवसांमध्ये मी पुराव्यांसह भाष्य करणार असल्याचे घोषित केले आहे. माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम व त्यांचे सुपुत्र आमदार योगेश कदम यांच्यावरच निशाणा साधून येत्या 15 दिवसात त्यांच्यावरच कदाचित खुलेआम टीका आप्पा कदम यांच्याकडून केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोकणच्या पर्यटनामागे नक्की कोण लागलंय? कोणाला माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागवायला लावली? आपल्या राजकीय वलयाचा वापर करून गोळा केलेली ही यादी नंतर कोणत्या नेत्याने नतद्रष्ट पुढाऱ्याला दिली? कोणाच्या ऑडिओ क्लिप जनतेने ऐकल्या? कोकणचा शकुनी नेता कोण, ज्याने कोकणातले पर्यटन संपवण्याचा विडा उचलला आहे? शेकडो रिसॉर्ट आणि हजारोंच्या बेरोजगारीचा मुळावर नेमकं कोण उठलंय? या सर्व प्रश्नांवर येत्या 15 दिवसात मी स्वतः जाहीर पत्रकार परिषद घेऊन ही माहिती जाहीर करणार असल्याची माहिती उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.